नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे स्मार्ट क्लासेस या युट्यूब चॅनलवरती. आज आपण लाईव्हमध्ये शिकवणार आहे practice set two point three वर्ग दहावीचा गणित भाग एक या विषयाचा दोन पॉईंट तीन हा आपण पॉईंट या ठिकाणी घेणार आहे. पूर्ण वर्ग पद्धत completing solve the following quadratic equation by completing the square method. या कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथडमध्ये भरपूर मुलांची समस्या होती की सर आम्हाला हा जमत नाही, तर तुम्ही तो सॉल्व्ह करून दाखवा, म्हणून आपण हा प्रॅक्टिस सेट या ठिकाणी घेणार आहोत. लक्षात घ्या मुलांनो, कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. <clears throat> बघा, solve the following quadratic equation by completing the square method. Question काय दिलेला आहे? X square plus x minus twenty is equal to zero. सर्वप्रथम काय करायचं, या ठिकाणी एक्स स्क्वेअर जो आहे त्या स्क्वेअरच्या ऐवजी आपल्याला या ठिकाणी टू एक्स स्क्वेअर असेल किंवा थ्री एक्स स्क्वेअर असेल किंवा फाईव्ह वाय स्क्वेअर असेल, जर असा क्वेश्चन जर असेल तर आपल्याला हा जो सहगुणक आहे हा त्या ठिकाणी काढावा लागतो. म्हणजेच आपल्याला त्याला काय करावं लागतं, तर या ठिकाणी सर्व इक्वेशनला डिवाइड करून त्याचं आपल्याला सोल्युशन त्या ठिकाणी करावा लागतो. मग बघा आपण काय करणार आहे. बघा इक्वेशन दिलेलं आहे x square plus x minus twenty is equal to zero. आपल्याला या ठिकाणी एक्स सिंगल दिला आहे, ए ची व्हॅल्यू वन असल्यामुळं आपण डायरेक्ट काय करणार आहे, हा एक्स घ्यायचा आहे आणि याची पूर्ण वर्ग राशी काढायची आहे. कशी, तर बघा x is equal to two x y ला आपल्याला कम्पेअर करायचंय, त्याची तुलना करायची आहे. कोणासोबत, दोन एक्स वाय सोबत त्याची तुलना करायची आहे. मग तुम्ही म्हणसाल सर दोन एक्स वाय सोबतच तुलना करावं लागते का, तर तसं काही नाही. एक्स बरोबर तुम्ही ए एक्स सोबत सुद्धा दोन ए एक्स सुद्धा ए एक्स सोबत सुद्धा तुलना करू शकता, किंवा एक्स बरोबर तुम्ही दोन वाय एक्स सोबत पण करू शकता किंवा दोन बी एक्स सोबत पण करू शकता, पण एक्स या ठिकाणी असल्या कारणाने आपल्याला काय करायचं आहे, कम्पेअर मध्ये एक्स आपल्याला काय करायचं आहे, घ्यायचा आहे. म्हणून आपण काय करणार, एक्स ची तुलना दोन एक्स वाय सोबत आपण करणार आहे. तर बघा x is equal to two x आणि वाय का घ्यायचा आहे, तर एक्स वन जा एक्स आणि एक्स वन जा एक्स, हा एक्स कटून जाईल कारण तो इकडे आला तर काय होणार, डिवाइड होणार आहे आणि एक्स वन जा एक्स होईल. म्हणजे या ठिकाणी उरला one is equal to two y. हा टू इकडे आल्यावर काय होईल, तर डिवाइड होईल, one by two is equal to y. म्हणजेच वाय ची व्हॅल्यू काय येणार आहे, तर वाय ची व्हॅल्यू येईल y is equal to one two आणि वाय वर्ग येईल आपल्याकडं, वाय वर्ग is equal to वनचा स्क्वेअर वन येईल आणि टू चा स्क्वेअर काय होईल तर फोर. ही आपली कम्प्लिटिंग राशी या ठिकाणी पूर्ण वर्ग राशी आहे. मग आता बघा आपल्याला काय करायचं आहे, हे जे समीकरण दिलेलं आहे हे समीकरण पुन्हा काय करणार आपण लिहून घेणार. तर बघा काय आहे समीकरण, एक्स वर्ग अधिक एक्स वजा वीस बरोबर झिरो. बघा या एक्सच्या ऐवजी आपल्याला ही पूर्ण वर्ग राशी या ठिकाणी ठेवायची आहे. म्हणजेच काय येईल, एक्स वर्ग अधिक एक छेद चार, वन बाय फोर, एकदा प्लस घ्यायचा आणि एकदा मायनस घ्यायचा, वन बाय फोर, एकदा प्लस आणि एकदा काय करायचा मायनस घ्यायचा, one by four minus one by four आणि हा minus twenty as it is लिहून टाकायचा, is equal to zero घ्यायचा. आता बघा काय करणार आहे, तर x square plus x minus twenty is equal to zero, या एक्सच्या ऐवजी आपण काय घेतला एक प्लस, ही पूर्ण वर्ग राशी जी आलेली आहे वन बाय फोर, जी वन बाय फोर पूर्ण वर्ग राशी जी आलेली आहे ही राशी एकदा आपण काय केली प्लस घेतली आणि एकदा काय करतोय मायनस घेतोय. मग काय करणार या ठिकाणी याला कॉमन घ्यायचा x plus one by two. आता सर वन बाय टू का घेतला, तर हा जो स्क्वेअर आहे आपण हा कॉमन स्क्वेअर देणार आहे या ठिकाणी, म्हणजेच या ठिकाणी येईल minus one by four minus twenty is equal to zero. आता बघा आपण काय करणार आहे, तर आता या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, बघा x plus one by two चा square minus in bracket one by four आणि प्लस ट्वेंटी अपॉन वन घेतला. सर का घेतला ट्वेंटी अपॉन वन, कारण अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी जर करायची असेल तर आपल्याला त्या ठिकाणी छेद समान करावा लागतो, म्हणून आपण काय करणार त्या ठिकाणी वीस छेदात एक घेणार आहे. पण इथं सर प्लस का घेतला असं जर प्रश्न असेल तुमचा, तर मायनस त्या ठिकाणी मायनस वन बाय फोर आणि मायनस प्लस मायनस ट्वेंटी येतं, म्हणून आपण या ठिकाणी अशा प्रकारे घेतलं आहे. काय करणार आता पुन्हा x plus one by two चा स्क्वेअर करणार आणि या ठिकाणी याला दोन्ही संख्याला फोरना मल्टिप्लाय करणार जेणेकरून छेद समान होईल, म्हणजेच बरोबर झिरो. आता लक्षात घ्या, x plus one by two चा square minus one upon four one upon four plus twenty four जा एटी अपॉन फोर वन जा फोर. आता डिनोमिनेटर आपण या ठिकाणी सेम केला. बघा डिनोमिनेटर आपण या ठिकाणी काय केलेला आहे, सेम केलेला आहे. मग आपण काय करणार आहे तर बघा या ठिकाणी यांची ऍडिशन करून घेणार. X plus one by two चा square minus eighty one upon four is equals to zero. आपण काय करणार यांच्या आता हे minus eighty one by four येते तिकडे गेल्याच्या नंतर अपोजिट साईडला, बरोबरच्या अपोजिट साईडला गेल्याच्या नंतर काय होणार आहे तर ते प्लस होईल. हा स्क्वेअर ॲज it is ठेवायचा आणि इथं होईल एटी वन अपॉन फोर. या ठिकाणी मायनस होता, बरोबरच्या अपोजिट साईडला गेल्यामुळे तो काय झाला, प्लस झाला. बघा मग या ठिकाणी काय करणार, x plus one by two चा square is equals to eighty one by four. हा स्क्वेअर जो आहे तो तिकडे गेल्याच्या नंतर अपोजिट साईडला गेल्याच्या नंतर तो स्क्वेअर रूट होईल. X plus one by two is equals to under root of eighty one by four, म्हणजेच x plus one by two is equals to याचा स्क्वेअर रूट जर केलं तर येईल नाईन बाय टू. आता हा वन बाय टू तिकडे जाईल आणि काय होईल तर तो मायनस होईल. एक्स is equals to हा नाईन बाय टू. आता इन रूट मधली व्हॅल्यू एखाद्या वेळेस प्लस पण असू शकते आणि मायनस पण असू शकते, म्हणून आपण काय करणार आहे तर हिला एक प्लस घेऊ आणि एक मायनस घेऊ. या ठिकाणी ही जी संख्या आली असेल हिला आपण प्लस घेऊ आणि इकडं मायनस एक घेऊन टाकू, is equals to minus nine by two. मग आता लक्षात घ्या, x is equals to nine by two हा येईल मायनस वन बाय टू, म्हणजेच x is equals to eight upon two, म्हणजेच एक्स ची व्हॅल्यू येईल टू फोर जा एट आणि या ठिकाणी दुसरी व्हॅल्यू काय येईल तर x is equals to minus nine by two आणि हा पण येईल मायनस वन बाय टू, म्हणजेच एक्स बरोबर मायनस टेन बाय टू, म्हणजेच एक्स ची व्हॅल्यू येईल मायनस फाईव्ह. टू वन जा टू, टू फाय जा टेन आणि एक्स ची व्हॅल्यू येईल त्या ठिकाणी मायनस फाईव्ह. अशा प्रकारे हा क्वेश्चन आपण या ठिकाणी सॉल्व्ह केला. तर याचा स्क्रीनशॉट काढू शकता तुम्ही.
चला ठीक आहे, स्क्रीनशॉट काढला असेल तर आपण नेक्स्ट क्वेश्चन घेणार आहोत. X square plus two x minus five is equal to zero. बघा काय दिलं आहे, X square plus two x minus five. आता या ठिकाणी पण एक्स सिंगल आहे, याचा सहगुणक नाही म्हणजे कोइफिशियंट नाही, त्यामुळे आपल्याला डिवाइड करायची गरज पडणार नाही. तर जे समीकरण दिलेलं आहे ते आपण लिहून घेऊ शकतो. X square plus two x minus five is equal to zero. आता बघा या टू एक्स ला आपल्याला कम्पेअर करायचं, कोणासोबत करणार आहे तर compare with two x is equal to two x y सोबत आपण कम्पेअर करणार. एक्स एक्स कटणार आणि या ठिकाणी हा जो टू आहे तो काय होईल, या ठिकाणी डिवाइड होईल, म्हणजेच वाय बरोबर काय येईल तर वन, आणि वनचा वायचा स्क्वेअर सुद्धा काय येणार आहे तर वन. मग आपण काय करणार, हे जो वन आला तो एक्स या इक्वेशन सोबत घेणार, x square plus two x minus five is equal to zero. याच्याऐवजी आपण काय करणार आहे, एकदा प्लस घेणार आहे आणि एकदा मायनस घेणार आहे, म्हणजेच एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग अधिक one minus one minus five is equal to zero. मग या ठिकाणी एक्स प्लस वन चा स्क्वेअर करायचा, minus one plus five is equal काय येईल झिरो. मग काय करणार आहे आपण, तर बघा एक्स प्लस वन चा स्क्वेअर मायनस या ठिकाणी होईल six is equal to zero. हा सिक्स तिकडे जाईल, एक्स प्लस वन चा square minus six is equal to zero. हा मायनस सिक्स तिकडे गेल्यावर काय होईल प्लस, म्हणजेच एक्स प्लस वन चा square is equal to six. हा स्क्वेअर आपण त्या तिकडे पाठवणार आहे, म्हणजे या ठिकाणी वरून x plus one is equal to under root of six. हा वन तिकडे जाऊन काय होईल मायनस, म्हणजेच x is equal to under root of six minus one. आणि नेक्स्ट येईल x is equal to minus six आणि मायनस वन. अशा प्रकारे हा दुसरा क्वेश्चन तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता किंवा स्क्रीनशॉट काढू शकता. चला ठीक आहे, स्क्रीनशॉट काढला असेल तर आपण नेक्स्ट क्वेश्चन घेऊ.
बघा, थर्ड नंबरच्या क्वेश्चन ऐवजी आपण फोर नंबरचा क्वेश्चन घेणार आहोत. आता क्वेश्चन आहे थोडासा चेंज, म्हणून हा क्वेश्चन आपण या ठिकाणी घेतला. काय आहे क्वेश्चन बघा, nine y square minus twelve y plus two is equals to zero. असा जर प्रश्न दिला असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर बघा या ठिकाणी मी पहिल्या क्वेश्चन पासून सांगत आलेला आहे, या ठिकाणी वाय वर्गाचा जो सहगुणक आहे नाईन तो आपल्याला नकोय, म्हणून काय करायचं, dividing dividing on both side by nine. Nine ना काय करणार करायचं, या सर्व समीकरणाला भागायचं झिरो. आता बघा हा नऊ कटेल, हा नऊ कटेल, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा आणि या ठिकाणी दोन छेद नऊ जशाला तसा राहील, म्हणजे समीकरण तयार होईल वाय वर्ग वजा चार छेदामध्ये तीन वाय अधिक दोन छेदात नऊ बरोबर झिरो. आपल्याला काय करायचं आहे, याची व्हॅल्यू जी आहे ती पूर्ण वर्ग राशी आपल्याला या ठिकाणी करायची आहे. मग आपण काय करणार आहे तर बघा, four by minus four by three y ला कम्पेअर करणार मायनस टू एक्स वाय सोबत, वाय वाय कटून जाईल आणि या ठिकाणी मायनस मायनस सुद्धा कटून जाईल. हा टू इथं मल्टिप्लाय आहे, तो इकडे आल्याच्या नंतर काय होईल तर तो होईल divide. Four by three divided by two is equals to x. मग काय करणार, या ठिकाणी वन घेतो आपण, त्याला कसं सॉल्व्ह करतो बघा, या ठिकाणी four by three into one by two is equals to x. Four one जा फोर आणि थ्री टू जा सिक्स, म्हणजे अशा प्रकारे फोर बाय सिक्स होईल. याला आपण जर टू न डिवाइड केलं तर टू बाय थ्री आणि एक्स वर्ग जर केला तर काय होईल फोर अपॉन नाईन. अशा प्रकारे याची पूर्ण वर्ग राशी येते. काय येईल, x square is equals to four by nine. हे समीकरण आपल्याला काय करायचं आहे पुन्हा या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. काय दिलेलं आहे बघा, y square minus four by three y आणि plus two by nine is equals to zero. अशा प्रकारे आपण काय करणार आहे, लिहून घेणार आहे. मग बघा वाय वर्ग वाय वर्ग अधिक आपण घेणार आहे four by nine minus four by nine plus two by nine is equals to zero. आता बघा या ठिकाणी आपण काय घेणार आहे, ह्या दोन संख्या या ठिकाणी आपण घेतल्या. बघा कोणत्या आहे त्या? तर ना फोर बाय नाईन एक प्लस घेतला आणि एक काय घेतला? मायनस घेतला. मग या ठिकाणी काय करणार आपण? वाय वर्ग, वाय वर्ग हा वजा आहे, याचं वर्गमूळ घेणार, म्हणजेच काय येईल? Minus two by three, sorry y वर्ग नाही घ्यायचा, वाय याचं वर्गमूळ, दोघांचं वर्गमूळ घ्यायचं, फोर बाय फोरचं स्क्वेअर रूट काय येईल? तर टू बाय थ्री आणि याचा कॉमन स्क्वेअर करायचा, या ठिकाणी येईल minus minus four by nine आणि या ठिकाणी सुद्धा मायनस येईल, त्यावेळेस मायनस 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 काय होईल? तर प्लस होईल. मग आता बघा काय करणार आपण, y minus two by थ्रीचा square minus, आता बघा यांचे दोघांचे डिनोमिनेटर सेम आहे म्हणून डायरेक्ट काय करणार, मल्टी सॉरी सबस्ट्रॅक्शन करून घेणार त्यांचं आणि आन्सर लिहिणार. मग हा मायनस तिकडे जाऊन काय होईल? प्लस होईल, म्हणजेच y minus two by three चा स्क्वेअर is equal to या ठिकाणी काय येईल? टू बाय नाईन, हा स्क्वेअर त्या ठिकाणी काय होईल? Square root y is equal to three by two by y is equal y minus two by थ्रीचा square is equal to हा स्क्वेअर त्या ठिकाणी जाऊन स्क्वेअर रूट होईल, म्हणजेच काय येईल? तर under root of under root of two by nine. मग काय करणार आता या ठिकाणी याचं स्क्वेअर रूट निघ निघतं का? तर या नाईनचं स्क्वेअर रूट निघतं, पण टूचं स्क्वेअर रूट निघतं का? नाही. म्हणून आपण काय करणार आहे, y minus two by three is equal to under root of two upon nine. नाईनच्या ऐवजी आपण काय घेणार आहे, तर नाईनच्या ऐवजी आपण त्याचा स्क्वेअर रूट जे येईल ते घेऊ. तर नाईनचं स्क्वेअर रूट काय येईल, तर त्या ठिकाणी नाईनचं स्क्वेअर रूट घ्यायचं आहे आपल्याला थ्री. ठीक आहे, मग काय करणार, हा टू बाय थ्री त्या ठिकाणी प्लस होईल, म्हणजेच वाय बरोबर under root of two upon three plus two by three, म्हणजेच वायची व्हॅल्यू काय येईल, two plus under root of two upon three. एक ही व्हॅल्यू येईल आणि एक दुसरी काय येईल, तर दुसरी व्हॅल्यू येईल y minus two by three is equals to minus under root of two by three, म्हणजेच y is equals to minus under root of two by three आणि प्लस टू बाय थ्री, म्हणजेच वायची व्हॅल्यू येईल minus in root two plus two upon three. अशा प्रकारे त्याच्या सुद्धा दोन्ही किमती आपण या ठिकाणी काढू शकतो. तर मग लक्षात घ्या, या ठिकाणी त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या.
क्वेश्चन नाही का सर? ठीक आहे, तर बाकीचे जे क्वेश्चन आहे ते क्वेश्चन तुम्ही काय करा, या ठिकाणी प्रॅक्टिस करा, त्याचे सोडवा आणि जे क्वेश्चन जमले त्याचे आन्सर मला कमेंटमध्ये कळवा आणि काही अडचण असेल ती पण कमेंटमध्ये कळवा. आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये घेऊ. Thank you, धन्यवाद.